त्या दिवशी रायगडावर न भूतो न भविष्यती असा सोहळा पार पडत होता. फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील सुवर्णक्षण म्हणजे chhatrapati shivaji maharaj यांचा राज्याभिषेक. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव फिरंगी दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी रयतेचं स्वराज्य निर्माण झालं. शिवबा हे chhatrapati shivaji maharaj झाले. सभासद बखर म्हणते, या युगी पृथ्वीवर म्लेंछ बादशहा मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. यानंतरच मराठा साम्राज्य संपूर्ण भारतभर पसरलं. पण इथे एक अशी गोष्ट देखील जी अनेकांना माहिती नाही, ती म्हणजे शिवरायांचा एक नाही तर दोन वेळा राज्याभिषेक झाला होता. एक राज्याभिषेक जो आपण दरवर्षी मोठा थाटात साजरा करतो आणि दुसरा म्हणजे तांत्रिक पद्धतीचा राज्याभिषेक. अनेकांना या राज्याभिषेकाबद्दल माहिती नाही, पण हा राज्याभिषेक शिवरायांना का करावा लागला, स्वराज्यावर काही विघ्न आलं होतं का, की अजून काही कारण होतं, हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर पुरोहित गागाभट्ट यांच्या मार्गदर्शनाने वैदिक पद्धतीने संपन्न झाला. हा काळ पाहिला तर आपल्याला शिवकाळात शाक्त पंथाचा म्हणजे तंत्रमार्गाचा प्रभाव आढळून येतो. राज्याभिषेकाच्या वेळी रायगडावर निश्चलपुरी गोसावी नावाचे एक तांत्रिक ब्राह्मण सुद्धा उपस्थित होते. यावेळी त्यांनी शिवरायांना राज्याभिषेकात काही उणीवा असल्याचं सांगितलं होतं, तसंच काहीतरी अघटित घडू शकतं असंही सांगितलं होतं. दरम्यान यानंतर गोसावी यांच्या सांगण्यावरून शिवरायांनी तेवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी तांत्रिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक करवून घेतला होता. अवघ्या काही महिन्यातच शिवरायांनी दुसरा राज्याभिषेक करवून घेतला. त्यामागची कारणं, तत्कालीन परिस्थिती व दुसरा राज्याभिषेकाचे विधी या सर्वांची माहिती आपल्याला श्री शिवराज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथात मिळते. शिवरायांच्या वैदिक राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांचा विवाह हा पूर्वीच्या स्त्रियांशी विधीपूर्वक झाला. शिवाजी महाराजांची सुवर्णतुला झाली, दानधर्म झाला, परंतु गागाभट्ट यांनी निश्चलपुरी यांचा अपमान केल्याचं वर्णन या पोथीमध्ये आहे. दानधर्मामध्ये गागाभट्टांनी निश्चलपुरी यांच्या ब्राह्मणांना डावललं आणि स्वतःच्या मर्जीतील ब्राह्मणांची वर्णी लावली. पण सुवर्णतुलेनंतर अपघात होऊन गागाभट्ट यांच्या नाकाला लाकूड लागलं आणि शिवरायांचे कुलोपाध्याय बाळंभट्ट यांच्या डोक्यावर स्तंभावरचं लाकडी कमळ पडून अपघात झाला. शिवरायांचा अभिषेक झाला, परंतु गडावरील शिरकाई देवी, कोकणचे अधिष्ठित देव परशुराम, हनुमान आणि वेताळ या स्थानिक देवतांचे पूजन करण्यात आलं नाही असं निश्चलपुरी यांनी सांगितलंय. यानंतर ते म्हणाले की तांत्रिक पद्धतीने सिंहासनाला आधार दिला गेला नाही, सिंहासनाला बळी देण्यात आला नाही, गडाच्या संरक्षण देवतांचं पूजन करण्यात आलं नाही, भूतपिशाच यांना बळी देण्यात आला नाही. गागाभट्टांच्या या चुकांमुळे अपशकून झाले. अपघात आणि अपशकुनी घटनांचा पुढचा क्रम म्हणजे संभाजी महाराजांच्या मस्तकावरून दोन मोती ओघळले.
महाराजांची कट्ट्यार म्यानबद्ध नव्हती, परंतु वेळीच लक्ष गेल्याने अनर्थ टळला. महाराज रथारूढ होताना रथाचा आस वाकला. नंतर राजे गजारूढ झाले, पण धनुष्याची प्रत्यंचा ओढताना बोटातील अंगठी गळून पडली. निश्चलपुरी यांनी राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची भेट घेऊन या सर्व गोष्टी शिवरायांना सांगितल्या आणि पुढेही काही दिवसात बाराव्या, बावीसाव्या, पंचावन्नाव्या, पासष्टाव्या दिवशी अशुभ घटना घडतील असं भाकीत केलं. निश्चलपुरी यांच्याकडून हे सर्व ऐकून घेतल्यानंतर शिवराय भ्रमित झाले. पण निश्चलपुरी यांनी सांगितल्याप्रमाणेच या घटना घडल्या होत्या. त्यांच्या भाकितानुसार बाराव्या दिवशी राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं. प्रतापगडावरची घोड्यांची पागा जळाली. यामध्ये हत्ती व घोडे मारले गेले. शिवरायांना निश्चलपुरी यांचं हेच भाकीत खरं वाटू लागलं होतं. गागाभट्टांनी केलेल्या या वैदिक राज्याभिषेकात निश्चलपुरी व त्यांच्या शिष्यांच्या पदरी कोणतंही दान तसे सन्मानजनक वागणूक मिळाली नाही. त्यामुळे निश्चलपुरी नाराज होते. निश्चलपुरी यांनी शिवरायांच्या या दुःखद परिस्थितीचा लाभ घेतला आणि त्यांच्या सांगण्यावरून पुन्हा तांत्रिक विधीने राज्याभिषेक करण्याचे मान्य केले. यानुसार मुहूर्त पाहून काही जपकर्त्या ब्राह्मणांद्वारे निश्चलपुरी यांनी जप करण्यास सुरुवात केली. यानंतर तांत्रिक राज्याभिषेकाला आणि मंत्रोपदेशाला संमती दिली. निश्चलपुरींकडून महाराजांनी अभिषेक करवून घ्यावा, मंत्रोपदेश घेऊ नये हा मंत्र्यांनी दिलेला सल्ला यावेळी शिवरायांनी नाकारला, असा उल्लेख या पोथीत सापडतो. यानंतर आनंदनाम संवत्सराच्या अश्विन शुद्ध पंचमीला बुधवार तेवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निश्चलपुरी यांनी कलश स्थापना केली. मेरू यंत्र धारण करून निश्चलपुरी यांनी स्वराज्यारोहण समारंभ सुरू केला. सिंहासनाजवळची भूमी मंत्राने शुद्ध करण्यात आली. शिवराय आपली तलवार घेऊन सिंहासनाजवळ आले. यानंतर दरवाजाजवळ देवतांना बळी देण्यात आला आणि सहस्त्र भोजन करण्यात आलं. सिंहासनाच्या आठ सिंहांनाही आठ प्राण्यांचा बळी देण्यात आला. आठ सिंहांच्या पाठीवर सिंहासन असल्याने सिंहासनावर यंत्रस्थापना करून सिंहासनाला बळी देण्यात आला होता. हे आठ सिंह म्हणजे सिंह, हर्यक्ष, पंचास्य, केसरी, मृगेंद्र, शार्दूल, गजेंद्र आणि हरी. एका रत्नखचित आसनावर रौप्य आसन ठेवून त्यावर महाराजांना बसवून अभिषेक विधीची सुरुवात करण्यात आली. कलशामध्ये पाच पानांचे तुरे ठेवून त्याला लाल रेशमी वस्त्राने गुंडाळलं. अभिषेकानंतर शिवरायांनी नवीन वस्त्र परिधान केलं. रायगडाला अन्नाचा नैवेद्य देण्यात आला. वैदिक व तांत्रिक मंत्राचा जाप करत शिवरायांना आशीर्वाद देण्यात आला. त्यानंतर निश्चलपुरी यांनी शिवरायांना सिंहासनारोहण करायला सांगितलं आणि त्यांच्यावर रत्नजडित छत्र धरला. आणि अशा प्रकारे शिवछत्रपतींचा दुसरा राज्याभिषेक म्हणजेच तांत्रिक राज्याभिषेक पूर्ण झाला. यावेळी रायगडाचीही पूजा करण्यात आली होती. याचा एक मूळ पुरावा आपल्याला रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई लिखित मराठी रियासतमध्ये मिळतो. सरदेसाई लिहितात, जिजाबाईंच्या मृत्यूनंतर विरोधी पक्षाच्या समजुतीसाठी महाराजांनी एक छोटा राज्याभिषेक निश्चलपुरींकडून करवून घेतला. हा इतिहास फारच अज्ञात आहे, त्यामुळे अनेकांना या राज्याभिषेकाबद्दल माहिती नसतं. शिवकाळातलं हे पर्व सुद्धा सर्व इतिहासप्रेमी आणि शिवप्रेमींसमोर यावं एवढंच वाटतं. अशाच ऐतिहासिक घटना जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.